अयो, पोटातले दुखते, पोटले गडगड गडगड वाजतंय की. अगं बाई गे, कशाने दुखायला लागलं? अगं बाई, ठेसा खाल्ली होतं आणि भाकरी खाल्ली होती वाटतं, पचलं नाही गे. अयो, बाथरूमला जावं लागतंय काय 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 माहीत. आता बाथरूमला तर आहे ना बाहेर जायचंय गे, भीती वाटते मला तर गे. भूत भूता भीता आलं तर काय करावं? ओ ओ आहो, उठा की. आई ग अयो, अहो उठा की, मला बाथरूमला जायचं, सोबत चला. बाथरूमला पण मी किती वेळा म्हणलं घरात बाथरूम बांधा बांधा, पण नाही. आ किती आम्हाला किती लाज वाटते. आणि आता अंधार उंधारचं, आ इचू काट्याचं बाहेर जायचं किती ही वाटतंय. अहो उठा की, अयो अहो अहो उठा की.
हा ही बायको ह्याची आईला झोपून पण देत नाही. काय झालंय तुला? हा काय झालंय?
अहो कुठं काय झालं, माझं पोट लय गडगड गडगड करतंय, वाजतंय माहितीये का मला. बाथरूम आली, पोटात कळ आली आहे. चला की बाहेर, मला मला भेव वाटतंय, बाहेर चला ना तुम्ही जरा सोबत. तुम्हाला किती वेळा म्हणलं घरात बाथरूम बांधा, बघा बरं आता अंधारचं मला चला लवकर, मला घाबरल्यासारखं होतंय, चला लवकर, लय पोट गडगड गडगड वाजतंय. हे बघा, हे ऐकायला आलं का तुम्हाला? गडगड गडगड वाजतंय, बघितलं का? अहो चला की पटकन, हो का लय पोटात कळ आली, नक्की बारीक कळ आली आणि दरवाजात बाहेर अजिबात जाऊ वाटत नाही. किती अंधार पडलाय बघा बरं. चला लवकर, चला जरा सोबत चला.
ए पार्वती, झोपू दे मला, झोपमोड करू नकोस. हा बाहेर काय भूत येतोय तेव्हा? हा भूत बीत काय नसते ते काय नसते, काय कसलं भीती आहे? चांदणं पडलंय, जा जाऊन याचं पटकरणं. माझी झोपमोड करू नको, सकाळ जायचं मला गावात लवकर उठून. झोपू दे गप.
अहो पण मला झोप याय नाही की, मला झोप याय नाही, पोटातले गडगड गड वाजतंय. अहो चला की बाथरूम आली मला लवकर. अयो लय पोट दुखतंय, चला की लवकर. तुम्ही असं काय करायला लागलात? झोपा की नंतर सोबत चला. मला मला बाहेर एकट्याला कसं जाऊ मी? मला हे बघा, मला ना खरंच भूताची लय भीती वाटते बघा. भूत आलं बिलं तर मी समजा मी संडासला बसले आणि समजा मागून आलं तर काय करायचं मग? तुम्ही तुम्ही चला ना लवकर, लय लय अहो पोटात कसं तरी वाटत, कळ आली बारीक.
जरा रात्री झोपताना कमी खायचं ना जरा. हा का पोट फुटच तर खाते, तिकट म्हणत नाही काय म्हणत नाही, खात राहते चव लागली की. आणि आता परत दुसऱ्याला त्रास देते का? हा इथं बस तुम्ही, जा इथून दारातनं बघतो मी, दरवाज्यातनं बघतो, जा. काय कोणी कोणी काय करत नाही, जा. सगळी लोक झोपलेले असतात, भूत झोपलेले असतात, नको घाबरू, भूत बीत काय येत नाहीत, जा. शी पार्वती, तुला काय अक्कल आहे का? हा जा ना तिकडं, इथंच पार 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 करून पाजत राहती. जा तिकडं, मी सांगितलं ना इथं, इथून बघतो मी, झोपत नाही, इथून बघतो, जातो, जा पटकन.
हो मला भीती वाटते, तुम्ही चला ना तिथं, तिथपर्यंत तर चला की. मला अंधारात आहे ना, खरं अंधारात भीती वाटते मला. तुम्हाला माहिती आहे ना मी भूताला किती घाबरते म्हणून. आता ह्यांना कसं सांगू, त्या बाईचा ॲक्सिडेंट केलाय, ती जर मेली असेल तर ती तर खरंच माझ्या भांडकुटीवर बसेल बाई भूत होसनी. कसं सांगू मी? आणि आता त्यात मला भूताची भीती वाटते आणि त्या बाईला मारलंय अजून.
बरोबर ठीक आहे, जा जातो वर, जा ड्रम ब्रम गी शोध जरा, जा मी आलोच तोवर, जा चल पुढं आलो मी.
नाही नाही, तुम्ही तुम्ही चला पुढं, तुम्ही पुढं चला, मग मग मी तुमच्या पाठीमागे येते.
बाथरूमला तुला जायचं का मला जायचं? मी पुढे जाऊन काय करू? हा बरं ठीक आहे, चल दरवाजाच्या बाहेर तर येतो, चल पटकन चल.
ठीक आहे चला. ऐक अयो,
आईला हिला संडासला यायला सुद्धा भीती वाटते या. झोप मोड करते दुसऱ्यांचं. कमी खायचं ना जरा. जाऊ दे, जाऊन झोपतोच आता. हिचं काय इथंच बसले हे करत.
हो, आहेत का तुम्ही?
हो हो, आहे आहे. आवर पटकन नाही यायला सगळा घाणारडी बाई. आवर, मी इथं पुढं आहे जरा, आलो लग घेऊन आलो जरा.
हा हा, लवकर या. आहे का? अयो, कसं फुटत वाजते, भारी कळी ते गे. राम राम राम, हनुमान जी के हनुमान जी के. ए, कुठं चालले? मला मारून ऍक्सिडेंट करून कुठे चालली? तुझं मुंडकं हवंय मला. भूत भूत, आवा आवा आवा! कोण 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 तू, कोण तू? राम राम राम, हनुमानजी हनुमानजी, राम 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 राम, जय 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 हनुमान, जय जय हनुमान, जय हनुमान, गुण सागर, जय कपीस देव, राम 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 राम. जा, सुख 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 सुख, जा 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 जा, सुख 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 सुख, हा, सुख सुख.
तुझं मुंडक हवंय मला. मुंडक देते का नाही? मुंडकी खाते मी, मुंडकी मुंडकी.
राम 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 राम, हन हन, हनुमान हनुमान, श्रीराम जय हनुमान, श्रीराम जय. आहा, नवरा कुठे गेला? हगायला गेली मी तर नवरा पळून गेला. आहा, सुख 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 सुख, आहा, ओ राम.
कोणाचं मुंडकं आहे? कोणाचं मुंडकं आहे हे?
ओळखला का कुणाचा मुंडका आणलाय मी? तुझ्या दिराचं शांतारामचा मुंडका आहे. आता शांतारामचा मुंडका मी गप करून खाऊन घेणार. आता तुझा मुंडका पण असाच पाहिजे.
राम राम हनुमान जय हनुमान सुख सुख सुख. आ, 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 आ. भाऊजी भाऊजी, मुंडकं भाऊजीचं, शांताबाईच्या नवऱ्याचं मुंडकं माझ्यापाशी.
हे कुठे पळते? मुंडक दे, मुंडक, मुंडक दे.
राम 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 राम. अयो, भाऊजीचं मुंडकं होतं इथं, गायब झालं, गायब झालं. आहो आहो, तुमची बायको, आहो.
कुठे पळते? कुठे पळते?
भूत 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 भूत! वाचवा वाचवा वाचवा! हागाय आली तर एवढ्या भूताने त्रास दिला, आता मी कधीच नाही येणार इकडे हागायला. राम राम राम! मला मरायचं नाही, मला मरायचं नाही. त्या बाईचा ऍक्सिडेंट केला, भूत होत माझ्या मानगुट्या बसाय आले भूत काय भूत. कुठे गेलात गे? मला सोडून गेलात तुम्ही. तुमची बायको बघा आता कुठल्या ह्याच्यात अडकले.
अहो, अहो, दार उघडा की. अहो, अहो, दार उघडा. अहो.
आईला पार्वती, पार्वती दार वाजत होती काय? आईला मला वाटलं स्वप्नच पडले. मला काही संडासला गेलेले अजून आलीच नाही काय? हा.
अहो, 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 दार उघडा.
का गं पार्वती, काय झालं? एवढी का घाबरली? हा, काय झालं काय तुला?
कडी लाव, कडी लाव, कडी लाव, कडी लाव. घरात चला, घरात चला. कडी लाव, कडी लाव तुम्ही, कडी लाव, कडी लाव, कडी लावा, कडी लावा.
हो हो, लावली लावली कडी, लावली लावली लावली. चल घरात, घरात चल.
भूत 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 होत, भूत होत, भूत.
भूत होतं? कुठं भूत होतं? हा, काय बोलते पार्वती? इथं बस, इकडे इथं बस, इथं वरी बस, इकडे इकडे बस इथं.
अहो अहो, तिथं भूत होतं. तुम्हाला सांगितलं ना, मला भूताचं भीती वाटते. तुम्ही मला सोडून जाऊ नका. तुम्ही का सोडून आलं मला?
मला भूताने माझं नरड नरड कापून खाणार होता. भाऊजी, भाऊजी, तुमचा भाऊ, तुमच्या भावाचं मुंडकं खाल्लं, तुमच्या भावाचं मुंडकं खाल्लं, मुंडकं मान खाऊन टाकली. मी स्वतः बघितलं, स्वतः बघितलं भाऊजींचं मुंडकं खाताना. गायब केलं. हाडळ हाडळ होते, हाडळ पांढरी पांढरी होते. त्याला पाय नव्हतं, काय नव्हतं, हाताची बोटं पण नव्हते, हाताची बोटं पण नव्हती.
पार्वती, काय बोलते तू? हा, हे बघ, असं काय नसतं, भूत बित काय नसतं ते. हा, तुला तुला भात झाला असेल, हा भात झाला असेल. हे बघ, हे बघ, तू रडू नको, रडू नको. मी पाणी आणतो तुझ्यासाठी, पाणी आणतो. हा, बस इथं, आलोच मी.
नको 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 नको, पाणी नको, मला सोडून जाऊ नका, मला सोडून जाऊ नका. भूत आहे, भूत आहे. तुम्हाला माहित नाही, मी बघितलं, भूत होते, भूत भूत होते. अहो, तुमच्या भावाला मारून टाकलं. मी मी ते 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 हाडळ होते, ते ते ऍक्सिडेंट झालेली बाई होते.
ऍक्सिडेंट झालेली बाई? कोण बाई ऍक्सिडेंट झालेली? काय बोलते तू? हा, हे बघ, हे बघ, ठीक आहे, ठीक आहे, नाही सोडून जात, नाही सोडून जात, घाबरू नको, घाबरू नको. हाय तुझ्यापाशीच आहे मी. इकडे इकडे इथं पड जरा, पड इकडे. आयला लईच भेकड बाहुलीला काही.
भूत भूत होत, भूत होत तिथे. तुम्ही मला सोडून गेले, तुम्ही मला सोडून गेले. मला भूताने माझं मुंडकं खाल्लं असतं, माझं मुंडकं खाल्लं असतं भूताने.
हा, बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. आयला लईच भेलेली दिसती, काहीतरी मांजर बिंजर असेल, त्यालाच घाबरली भूतभीत करून. ठीक आहे, तू तू डोळा झाक, डोळा झाक, झोप तू झोप. मी नाही जात सोडून तुला कुठं. हा, झोप झोप झोप, डोळा झाक.
अगो बाया बाळूची आई, मला का नाही सांगितलं का मग की तनयाच्या आई वडील आलेत म्हणून? आले असते की भेटायला. आता त्यांना मी पहिलं फोन करत होते बरं का, पण आता ती तनयाची आई म्हणणारी जरा माझ्यावर थोडीशी नाराज आहे, थोडीशी म्हणजे बरीच आहे बाया. तिला असं वाटतं की तिच्या पोरीचं मी वाटोळं केलं. आता केलं का नाही तिने मा बघ बरं, तरी आता भेटून तर जाऊ नाही होई. आणि तनयाचे बाबा नाही बाय मला भेटायला आलं. अगं ताराबाई, तुला काय सांगायचं, आली होती की पोरगीला काय आम्ही काय तिच्या पोरीला लय छळतोय का, हे करतोय का म्हणून. आता तू म्हणते का नाही तनया लय चांगली चांगली, अगं गरीब गुणाची आणि झाप्या कानाची आहे. अगं त्या आईमध्ये बोलणं काहीतरी तासभर बोलत होत्या. स्वयंपाक पाणी झालं, स्वयंपाक पाणी ते कुठला आपला नाश्ता केला पोह्याचा, आणि घराच्या पाठीमागं त्या कट्ट्यावर बसली आणि दोघी माईल की काय बोलत होत्या काय माहित, आणि जाताना भांडूनच गेली ती बाई, ती तनयाची आई म्हणणारी म्हण. त्यो का आता, आणि तिला काय झालं भांडायला, म्हणजे कशामुळे भांडली? आणि नाही नाही बाळूची आई, तनया अगं चांगलीच आहे, तू तिला नको म्हणू गरीब गुणाची आणि झाप्या कानाची. पोरगी लय लाखात एक पोरगी आहे माहिती आहे का? हा, त्या शालानीची आणि तिची जर तुलना करायची म्हणलं तर काय आहे सांग बरं. शालानी तुला किती काय काय बोलत होती तेव्हा तू तिचं सगळं ऐकून घेत होती, आणि त्या लेकराला तनायला अशी बोलते होय. हा काय बाया माणसाला भेटल्यावर माणूस असं करतं बघ. त्या पोरीची चूक नाही, तिला नको बाया मध्ये घेऊ, मला पूर्ण विश्वास आहे त्या पोरीवर. लाखात एक.
अगं लाखात एक आहे ना, मी राहते तिच्यापाशी. आ अगं मी तिला काय सुद्धा बोलत नाही. आता हे बाळूची आणि तिची कधी भांडणं होत्या ते नवरा बायको म्हणल्यावर भांडायला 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 लागतंच की ग. कोणाच्या घरात भांडणं होत नाही तर? आ बरं सासू सुनाचे पण थोडंफार भांडणं होतच असते ते. पुरीप्रमाणे जीव लावला तर आईला एकाचं दोन करून सांगितलं. हा आणि आई म्हणून लय म्हणून गेली, माझ्या पुरीला भांडू नका आणि असं करू नका. अगं लय काय बाय काय बाय म्हणली. तू तिथं समोर असते ना तुला कळायला असतं, तुला बोलून काय फायदा आहे. आणि तनया दिसते तशी नाही, खरंच गरीब गुणाची आणि झाप्या कानाची. आईचं काय कान कान भरलं काय माहीत. काहीतरी मला असं वाटतंय तनयानं सांगितलं माझी सासू खराब आहे भांडते म्हणून असं सांगितलंय वाटतं. आणि कधी भांडले का तिला मी? हा अगो बाय होय नाही. आता हे कसं आहे, मी गेली होती तिकडं, माझं माझं काम होतं. पण आता तू म्हणते बरं का की तनया अशी आणि तशी, पण पोरगी चांगली की ग. बघू मी तनयाला विचारेल की म्हणेन काय ग म्हणेन आता तुझ्या आईने तुला माफ करायला केलं, ही केलं, तुझ्यासोबत बोलली हे, मग बाळूच्या आईला का अशी बोलली, का अशी बोलून गेली, कशामुळं काय बोलल की मी विचारेल की तिला. हा असं आता एवढं चांगलं तुमचं चाललंय संसार, आता लेकरू बाळ होईल. हा तुमच्या काय म्हणतात ना दारात चांगलं गोकुळ हे झालं की ग. हा त्या शालिनीला लेकरू बाळ होत नव्हतं काय नव्हतं, बरं लेकरू बाळ होत नव्हतं, नांदत तरी होती का ग ती? हा किती वाईट बाई होती ती. आता तिथून सुटका झाली ना, आता तर नाही अशी का करायला लागली येड्यासारखी. बाळूची आई नको टेन्शन घेऊ, बोलते पुरीसोबत. पुरी मला आहे ना पुरीवर विश्वास आहे, तू गबत जरा, तूच काहीतरी तिला कुचक्यावर बोलली असेल. अगं काय नको बोलू, आणि तुला पण लय त्या पोरीवर विश्वास आहे, त्या तनयावर. अगं माझ्या पोराला फसवल्यासारखं झाल्यासारखं मला असं वाटतंय. तुला वाटत असेल ती पोरगी वर्ण वर्ण चांगली, पण काय माहितीये का माणसाचं ह्यातमध्येच माणूस फसला जातो बघ. माझा बाळू ह्यातमध्येच फसला असं झालंय. अगं पण नाही, ते आई म्हणणारी लय मला म्हणले माझ्या पोरीला आता भांडायचं बंद करा म्हणले, भांडू नका म्हणले. हा आणि मी म्हणलं पोरीला डिलिव्हरीला घेऊन जा, तर म्हणले मग तुम्ही पुरीप्रमाणे सांभाळताय की. कुठलं पुरीला माफ केलंय, हिच्याकडे पैसे सुद्धा नाही वाटतं. मलाच म्हणले तुमच्याकडे काय पैसे नाही तर काय नाही. अगं लय काय बाय काय बाय, मी तर म्हणते ती तनयाची आई मला भांडायला चालते का काय माहीत. हा आणि हिला कळू नाही ह्या तनयाला. हा एवढा नवरा म्हणणारा जीव लावतोय, मरणाचा जीव लावतोय, सासू म्हणणारी किती अक्षरशः तिला जीव लावते, तरी पण ती आईला एकाचं दोन करून सांगितले. नाही बाय, जशी पोटची पुरगी असते तशी सुना कोण कोणाची असते ते ग. हा पोटच्या पुरीसारखं तिला जीव लावला. मला देवाने पुरगी नाही दिली म्हणून सनी म्हणलं हिला पुरीप्रमाणे जीव लावा, पण नाही ग, वळणाचं पाणी वळणाला जाणार, मुर्दा बसवला साका. अगं जाऊ दे बाळूची आई, हो का आता कसं आहे तुझा वंश वाढवते ती पुरगी मांडणारी. बाळूचं लेकरू आहे तिच्या पोटात, तुमचं काय काहीतरी म्हणल्याने आहे ती शालिनीपेक्षा तर तू थोडा विचार कर की शालिनी तुला कशी बोलत होती, तनया काय बोलते का. बरं सांगितलं असं आईने, आता तुझं तनयाचं थोडंसं झालं असेल भांडल किंवा बाळू थोडा भांडला असेल, मग आता कसं आहे ग शेवटी आईला माणूस थोडंसं शेअर करतं, सांगतं जरा, तिला वाटलं असेल सांगावं. आणि आता ती कसं आहे तनयाने आपले साधे भोळ्यापणाने आईला सांगाय गेली आणि आई म्हणणारी कसली माहीत नाही बाई. तिला एवढी एवढंसं एक शब्दच पाहिजे मोठं चांगला हंगामा करायला. त्यामुळे कसं आहे त्या लेकराला नको बोलू काय ती, हां नको काय बोलू हो, तुला तसं वाटत असेल तर मी बोलते तनयासोबत. आता कसं आहे बाया तुमचा संसार बाळूचा तुझ्या पोराचा संसार चांगला चालला पाहिजे. हे कसं आहे मीच लग्न जमवलं, मीच पोरगी दाखवली. हा उद्या काय समजा वाटोळं झालं तर म्हणचाल नाही ताराबाईने पोरगी दाखवली होती बाई, ताराबाईने वाटोळं केलं, ताराबाईला काय पोरगीचा स्वभाव माहीत नव्हता काय, असं परत माझ्यावर बाया खापर फुटायचं काम आहे. हा
अगं नाही नाही ग ताराबाई, तू कशाला, तू चांगलं हो, तुझ्या ह्याने कसं आहे, चांगल्या हेतूने तू पोरगी दाखवली, हे झालं मस्त पोरगी दाखवली, पण बाळूचं लग्न काय सहजासहजी पार पडलं का बाई? किती विघ्न आलं, किती संकट आलं, बघितलं ना तो? हा माझं पोरगं किती बाऱ्या पोलीस स्टेशनमध्ये धरून नेलं त्याला, किती बाऱ्या विनाकारणच पोलिसांनी हाणलं. हा अगं किती अक्षरशः खड्डं आलं, ते ते पार पडून संकट, एवढं डोंगर संकटाचं येऊन पार पडून माझ्या पोराने लग्न केलं. हा सुखासुखी भेटली बाई ही पोरगी तवा. नाही बरोबर आहे की, आता मला माहित आहे की सगळ्या गोष्टी मला माहित आहेत. जाऊ दे की म्हण, हे आधी कसं आहे, आधी काट्याच्या रस्त्यातनं चालल्याशिवाय पण चांगला रस्ता सापडत नाहीये. आता झालं की बिनगुरी चांगलं. हा नको टेन्शन घेऊ. आणि त्यात तनयाचा आया ते हाय जरा कुचक्यावनी, नको तिचं काय टेन्शन घेऊ. आणि हे तनया जर तुला काय बोलले असेल, भांडले असेल तर तुझ्या पोरीला माफ केलं नसतं काय? हा बाळू तुझ्यासोबत भांडतो, त्या दिवशी किती काय काय बोलला तुला, मग माफ केलंस ना तुझ्या पोटच्या लेकराला? तसंच म्हणायचं, ही कितीतरी बारीक बाळूपेक्षा किती 10-12 वर्षांनी बारीक हाय की ग, घ्यायचं समजून सनी. तिला काय संसाराचं एवढं हाय का ग? शिकण्याचं वय, तिने केलं प्रेमात पडून लग्न म्हणल्यावर घ्यायचं अगं तुझ बाळूच्या आहे समजून तिला. अगं ताराबाई, मग आता तेच करते की मी, पण जरा जास्त आती झाल्यानंतर मग मला पण डोकं हे होतं, पण तरी मी समजून घेते बाय. आता माझ्या पोराचं कान भरते बाळूचं कधी कधी. बाळू माझ्या विरोधात कधी बोलत नाही आणि ते बोलतो, मग मग मला असं वाटतं की बाय मग ती शालिनीसारखीच निघते का काय, म्हणून जरा धाकात ठेवते तिला, माहिती आहे का? काय अगं बाळूची आहे, धाकात असल्यासारखी पोरगी नाही आहेस तिला, तिला धाकात ठेवायची गरज नाहीये, तिला पहिल्यापासून वळण आहे. हा जाऊ दे बाय, नको टेन्शन घेऊ मी. चल खाते का भाकर थोडी चतकोर का अर्धे अर्धे चतकोर खा. हं? केलंय मस्तपैकी पिठलं केलंय, पिठलं आणि भाकर. लय दिवस झालं पिठलं केलं नाही, म्हणलं पिठलं खा वाटत होतं, देऊ का तुला थोडी? नाही नाही ताराबाई, मी जेवण करून आली, जेव बाई तू जेव, जाते मी.